रामदास कदम यांची जहरी टीका उद्धव ठाकरे यांच्यावर. रामदास कदम यांनी एका भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे, उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या स्मारकाचे अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे, पण त्यांची त्या पदावर राहण्याची लायकी नाही आहे, त्यांना हाकलून द्या, अशी मागणीच रामदास कदम यांनी केली आहे. त्यांनी श्रीकांत शिंदे यांचं नाव घेऊन त्यांनी विनंती केली आहे, तुम्ही लवकरात लवकर या उद्धव ठाकरेला खाली उतरवा, अशा माणसांना बसू नका, कारण मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेससोबत लाचार झालेला माणूस आहे. त्यावर जे शरद कोळी आहेत यांनी जोरदार असं उत्तर दिलं आहे. त्यांनी म्हटलं आहे, तुमची टाळूची केसं गेली तरी तुम्हाला अक्कल दाढ काय आली नाही. अजून किती दिवस तुम्ही टीका करत राहणार आहे? तुम्हाला फक्त नाटकं जमती. तो माणूस नाही का टाळ्या वाजवतो, तशी तुमची गंमत आहे. असं फिरून फिरून बोलत जाऊ नका, कारण तुम्ही सगळ्यात मोठे गद्दार आहेत. उद्धव ठाकरे यांच्याशी तुम्हीच गद्दारी केली आहे. ज्यावेळेस सर्वजण तिकडं पळाले, उद्धव ठाकरे यांच्यासमोर तुम्ही रडले, त्यानंतर किती नाटकबाजी करणार, असं देखील जोरदार उत्तर शरद कोळी यांनी दिलं आहे. बाळासाहेबांचं स्मारक मुंबईमध्ये होत आहे, त्या स्मारकाच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरे यांची निवड झाली आहे. त्याच पदावर राहण्याची देखील उद्धव ठाकरे यांची लायकी नाही, अशा जोरदार शब्दामध्ये रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे.